कौल जनतेचा, हवा कोणाची?
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. आपण अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणची रणधुमाळी कशा पद्धतीने सुरू आहे, पाथर्डी शेवगावचं कसं राजकारण आहे, यापूर्वीच्या आमदारांनी कुठले विकास कामं केले, कुठले राहिले, याबाबतचा आपण संपूर्ण पाथर्डी मतदारसंघाचा आढावा जाणून घेणार आहोत. चला तर मग जाऊया पाथर्डीच्या मतदारसंघात. शेवगाव पाथर्डी मतदारसंघात आपण बसस्थानक परिसरात आहोत आणि या मतदारसंघामध्ये सध्या काय वातावरण आहे, चौरंगी लढत होत आहे. प्रताप ढाकणे हे तुतारीकडून उभा आहेत आणि माजी विद्यमान आमदार महायुतीचे उमेदवार मोनिका राजळे या देखील आहेत असे आणि अन्य दोन उमेदवार, अशी चौरंगी लढत या ठिकाणी होत आहे. बसस्थानक परिसरामध्ये काही नागरिक प्रवासी आलेले, त्यांना विचारू, कसं तुमच्या मतदारसंघामध्ये निवडणूक चालू आहे, काय वाटतं, काय सांगा?
या मतदारसंघात ज्या वेळेस परत आपलं मोनिकाताई खास खानदानीची बाई आहे, तिने ना आम्हासाठी पाटबंधारे दिले, बंधारे दिले की नाही परवा साखळी बंधारे, ती खानदानी बाई.
गेल्या 10 वर्षामध्ये मोनिका राजळे आमदार आहेत.
गेल्या 10 वर्षात हा, मोनिकाताईंनी प्रगती केली, अधोगती नाही केली.
पण कसं काम आहे? पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये आपण आहोत. कशा लढती सुरू आहेत, इथं चौरंगी लढत होत आहे आणि आपल्यासोबत काही इथले युवक आहेत, त्यांना विचारू, कशी लढत होत आहे तुमच्या मतदारसंघात, काय सांगा?
आता आमच्या मतदारसंघात सध्या ॲडव्होकेट प्रतापराव काका ढाकणे यांची लढ चांगली सुरू आहे आणि पाथर्डी तालुका, पाथर्डी शेवगाव तालुक्यात सध्या प्रताप काकाची भरपूर भयानक हवा चालू आहे.
गेल्या 10 वर्षामध्ये मोनिका राजळेंचं कसं काम राहिलं, त्यांनी काम चांगलं केलं नाही का काय?
नाही, त्यांचं काम बी चांगलं आहे, पण प्रत्येक वेळेस एकाच घरात आमदार नको आहे ना, थोडा थोडं तरी बदल झाला पाहिजे आणि समाजात परिवर्तन झालं पाहिजे, कामं झाली पाहिजे. एक माणूस कुठपर्यंत काम करणार ना?
तरी वाजणार का मग जोरात?
हो, तुतारी पाथर्डी शेवगाव भागात तुतारी एक नंबर वाजणार. आता ढाकणे यांची वातावरण चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि त्यांचे सामाजिक कार्य चांगले आहे. भरपूर दिवसापासून त्यांच्या वडिलापासून त्यांच्यापासून समाजात चांगल्या प्रकारे कामच केलेले आहे त्यांनी. फक्त आता एवढा वेळ त्यांना निवडून पाथर्डी शेवगाव देणार आहे.
अशा प्रतिक्रिया सध्या पाथर्डीच्या नागरिकांच्या व्यक्त होत आहेत. अजूनही काही नागरिक, युवक आणि इथल्या काय समस्या आहेत जाणून घेऊया. चला तर मग. शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये आपण आहोत. दिवसभर या मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. कौल जनतेचा या खास कार्यक्रमामध्ये आज मराठीचा आपल्यासोबत सर्व पदाधिकारी, उमेदवार आहेत वंचित बहुजन आघाडीचे, त्यांना विचारू कशा पद्धतीने इथे लढत होते, काय सांगाल?
इथे चार प्रस्थापित कारखानदार आणि शिक्षण सम्राट आहेत. म्हणजे प्रस्थापितांच्या विरोधामध्ये माझ्यासारखा गेल्या 30 वर्षापासून सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी कष्टकरी समूहासाठी सातत्यानं रस्त्यावरती लढाई करणारा कार्यकर्ता वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उमेदवारी करत आहे, लढत आहे त्यांच्या विरोधामध्ये. विस्थापितांचे लढाई ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आहे. वास्तविक पाहता या चारही कारखानदारांनी वर्षानुवर्षे सत्ता भोगलेली आहे. 20-20, 15-15 वर्ष या तीन कारखानदारांच्या घरामध्ये सत्ता आहे, आलटून पालटून सत्ता भोगतायत. पण तरी देखील या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास, आज ते जे काय जनतेला आव्हान करतात की आम्हाला निवडून द्या, आम्हाला आमदार व्हायचं आहे, आम्हाला सर्वांगीण विकास करायचा आहे, तर इतक्या इतक्या वर्षानुवर्षे त्यांनी सत्ता भोगलेली आहे. आता जनतेच्या समोर पैशाच्या जोरावरती, कामगारांच्या जोरावरती, कर्मचाऱ्यांच्या जोरावरती आता पुन्हा एकदा ते जनतेच्या समोर जात आहेत. वास्तविक पाहता या 5 वर्षाच्या काळामध्ये या कारखानदारांनी जनतेला वाऱ्यावरती सोडून दिलेलं आहे. लोकांच्या बरोबर संवाद नाहीये. लोक मूलभूत प्रश्नांच्या संदर्भामध्ये प्रशासनाकडनं मेटाकुटीला आलेले आहे. आणि मी मात्र गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं घोंगडी बैठक अभियान या मतदारसंघामध्ये राबवलोय. गावोगाव जातो 5 वर्षापासून, लोकांच्या समोर बसतो, ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर, मंदिराच्या समोर चटई टाकून, गोधडी टाकून, घोंगडी टाकून गावाला आव्हान करतो, तुमचे जे काही प्रश्न असतील ते मला सांगा, मी सोडून देतो. मी आणि माझे सर्व वंचित बहुजन आघाडीचे सहकारी.
तुम्ही गेल्या काही दिवसापासून फिरताय, परंतु या मतदारसंघातल्या कुठल्या अडचणी, समस्या आहेत की मागील काही वर्षापासून सुटल्या नाहीत? गेल्या 10 वर्षापासून जे आमदार आहेत त्यांनी ते प्रश्न सोडवले का? नवीन कोण जो आमदार निवडून देणार आहेत त्याची काय भूमिका असणार आहे, तुमची काय भूमिका असणार आहे?
खरं म्हणजे आम्हाला हाकेच्या अंतरावरती आमचं जायकवाडी धरण आहे. इथून 350 किलोमीटर अंतरावरती नांदेडपर्यंत पाणी जातं. हाकेच्या अंतरावरती जायकवाडी धरण असताना देखील इथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न 50,000 लोकसंख्या असलेल्या शेवगाव शहरामध्ये आज 15-15, 20-20 दिवसाला पाणी येते. शेतीसाठीचं जे पाणी आहे त्या पाण्याच्या प्रश्नांवरती आतापर्यंत राजकारणच केलं गेलेलं आहे. आम्ही पाणी आणू, आम्ही पाणी आणू. कोरडगाव खालचा जो भाग आहे सगळा बोधेगाव वगैरे कोरडवाहू भागामध्ये आम्ही पाणी देऊ, परंतु त्यांनी सत्ता भोगली आहे तिने कारखानदारांनी, त्याच्यामध्ये सबसेल ते अपयशी ठरलेले आहे. त्याचप्रमाणे इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा, MIDC, लघु MIDC या ठिकाणी लघु उद्योग ज्या आपण म्हणतो ते आणायला पाहिजे होते, परंतु तो त्याच्यामध्ये देखील नाकर्तेपणा या कारखानदारांचा दिसून येतोय. त्यांचे स्वतःचे कारखाने त्यांनी वाढवले, मोठे केले, शिक्षण संस्था वाढवल्या, परंतु तरुणांच्या हाताला रोजगार ते मिळवून देऊ शकले नाही. म्हणून रोजगारीचा मोठा प्रश्न आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न या भागामध्ये प्रलंबित आहेत.
तुम्ही आता फिरताय, कुठली भूमिका घेऊन फिरताय, मतदारांना काय आव्हान करताय, काय सांगाल?
तर म्हणजे लोकप्रतिनिधी हा वाड्यावरती बसणारा नसावा, कारखान्यावरती बसणारा नसावा. लोकप्रतिनिधी हा जनतेनं निवडून दिला असतो, जनतेचा तो प्रतिनिधी असतो आणि म्हणून लोकांना तो तात्काळ उपलब्ध झाला पाहिजे. लोकप्रतिनिधी फोन केला की तो उपलब्ध झाला पाहिजे. आमच्या कारखानदारांनी सवय लावून ठेवली, तुझं काम असेल तर वाड्यावरती आहे, तुझं काम असेल तर कारखान्यावरती आहे. लोकांना भेटत नाही, 4-4 5-5 PA phone उचलत नाही आणि म्हणून सर्वसामान्य माणसाचे जे प्रश्न आहे शासन दरबारी ते प्रलंबित, त्यांचं शोषण होतं. प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, प्रशासनावरती तर कुणाचा वचक नाहीये. आणि म्हणून इथले जे मूलभूत प्रश्न आहेत ते मूलभूत प्रश्न घेऊन मी रस्त्यावरचा कार्यकर्ता, लोकांनी जे संधी दिली ते सगळे प्रश्न मी निकाली काढणार.
पण आता इथं प्रमुख कोणती लढत असणार आहे, काय सांगा?
3-4 कारखानदार आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये मी एकटा लढतोय. जनतेमध्ये, मतदारामध्ये त्यांच्या विरोधामध्ये प्रचंड चीड आहे, राग आहे, संताप आहे. कारण हे सगळं राजकारणाचं साचलेलं जे गटार आहे ते गटार खऱ्या अर्थानं शुद्धीकरण मतदारांना करायचं आहे. आणि म्हणून लोक जरी त्यांच्याकडे धन असेल तर काम माझ्या बरोबर आहे, कामाच्या जोरावरती मी लोकांकडे जातोय, लोकांच्या समोर जातोय, लोकांना मतदान करावं असं आव्हान करतोय. माझं काम बोलतोय गेल्या 5 वर्षापासून. म्हणून कारखानदाराच्या 4 कारखानदार आहेत, त्यांच्या विरोधामध्ये माझी लढत आहे.
अजूनही काही आपल्यासोबत कार्यकर्ते, नागरिक आहेत, त्यांना विचारू काय समस्या, अडचणी आहेत, थोडक्यात काय सांगा?
आज पाहता शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये जर पाथर्डी तालुका हा पूर्ण आज पाण्या वाचून वणवण करत आहे. जी आज प्राध्यापक किसन चव्हाण सरांनी जी जी उमेदवारी केली ती उमेदवारी ही एक ठाम सर्व सर्व जे गोरगरीब कष्टकरी, जे आज MIDCचा प्रश्न असू द्या, ज्या पूर्व भागामध्ये पाणी आहे, आज बोदेगाव या कोरडगाव या पाथर्डी या या मत या पूर्व भागामध्ये जे पाण्याचा प्रश्न फार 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 महत्त्वाचा आहे. कारण पाणी आज 40 वर्षापासून जी सत्ता भोगतात, जे प्रस्थापित सत्ता भोगतात, ते सत्ता भोगत असताना त्यांनी पाणी का आणलं नाही? फार पाण्याचा प्रश्न आहे. शेतीविषयी आज शेतीला पाणी नाही, आज 400 किलोमीटरवरती पाणी जात आहे. तर आपल्या पूर्व भागामध्ये आज पाथर्डी तालुक्यामध्ये जे शेवगावचा पूर्व भाग आहे जो वंचित का ठेवला, याचे कारण शोधायला पाहिजे प्रस्थापिताने, याच माझं म्हणणं आहे. आणि ही जी निवडणूक हाताशी धरलेली आहे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने, ती ही एक मला वाटतं की हा मला न्याय देईल आणि न्यायाच्या भूमिकेमध्ये राहील आज मला विश्वास वाटतोय आणि ते बहुमताने निवडून येतील. मला
जवळपास 14 उमेदवार आहेत, त्यापैकी मातब्बर विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. अजूनही काही आपल्यासोबत पदाधिकारी आहेत, त्यांना विचारू काय इथल्या शेवगाव पाथर्डीच्या समस्या आहेत ज्या सुटल्या नाहीत, आता सुटायला पाहिजेत, येणाऱ्या भविष्यात जो कोण आमदार जनता निवडून येईल त्याच्याकडून काय अपेक्षा आहे?
वास्तविक पाहता हे जे काही मातंबर उभे आहेत गेल्या 30-35 वर्षापासून आलटून पलटून ते सत्ता भोगतात आणि आहे तेच प्रश्न तसेच आहे. आणि आताचे जे सध्याचे जे आमदार आहेत मोनिका राजळे, हे फक्त टक्क्यावर काम चालतं, टक्केवारी. शेवगावचा पाणी प्रश्न ज्यावेळेस ग्रामपंचायत होती त्यावेळेस 4 दिवसाला पाणी यायचं, आता अक्षरशः 15 ते 20 दिवसाला पाणी येतं. ही फार मोठी ज्वलंत समस्या आहे आणि ते पाणी काय येतं काय नाही तो भाग वेगळा, परंतु मागं आलेला निधी पुन्हा एकदा परत गेला आणि आता निधी आला आणि आता म्हणतात ते आम्ही पाणी आणलं. याच्यासाठी प्राध्यापक किसन चव्हाण सर आणि आमची जी वंचितची टीम आहे तिने खूप मोठमोठे आंदोलन केले, मुंडन आंदोलन केलं, त्यानंतर हंडा मोर्चा केला, गावात मग शेवगाव बंद केलं. अक्षरशः हे सगळा पाठपुरावा केलेला असता हे आयत्या वेळावर नागोबा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, आज शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये जे काही मातंबर उभे आहेत ती सगळी पिलावळ ही भाजपचीच आहे. कारण मोनिका राजळे काँग्रेसमध्ये होत्या, भाजपमध्ये आल्या. त्यानंतर तुमचे केटलीवाले इकडे घुले, आता ते याच्या अगोदर लोकसभेला ते विखे बरोबर होते, यांना तोंड नाहीये. दुसरी गोष्ट आणखी एक कोणती रिक्षा उभा राहिली तिथं जिल्हा परिषद सदस्य माजी 2 वेळेस जिल्हा परिषद सदस्य असून ते भाजपमध्ये होते. म्हणजे हे सगळी भाजपचीच पिलावळ आहे आणि भाजपला यावेळेस संपवणार आहे शेवगाव पाथर्डी तालुका, ही मात्र निश्चित.
काय राज्यामध्ये काय परिस्थिती होईल सध्या, कोणाचं सरकार येईल?
राज्यामध्ये तर हे खिचडी सरकार होईल, अपक्ष जास्त, अपक्ष राहील, वंचितचा बी त्याच्यामध्ये भरणा जास्त राहील आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर म्हणतील तोच मुख्यमंत्री होईल या महाराष्ट्राचा, ही मात्र निश्चित.
अपक्ष जास्त अजूनही काही आपल्यासोबत कार्यकर्ते त्यांना विचारू, तुम्हाला काय वाटतं काय परिस्थिती राहील सध्या राज्यामध्ये, कोणाचं सरकार आहे, सध्याची परिस्थिती पाहून काय वाटतं?
सरकार तर समजा आता ते खिचडीच होणार आहे.
परंतु <clears throat> शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये प्राध्यापक किसन चव्हाण सर, कारण यांचं काम बोलतं, जनतेसाठी कधी बी उपलब्ध असतात. अर्ध्या रात्री बी फोन लावला ते कधी फोन उचलणार, यांच्याकडे कोण जाणार वाड्यावर कारखान्यावर, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं गोरगरीब जनता, जनरल लोक सगळे जे काय आहेत ते फक्त आणि फक्त आणि प्राध्यापक किसन चव्हाण सर आणि सगळे जनतेसाठी कोणत्याही प्रश्नासाठी ते आंदोलन करत आलेले आहे आतापर्यंत.
इथले तरुणांची काय समस्या, अडचणी तरुणांची?
19 वर्ष तरुणाला रोजगार नाही, MIDC नाही, हे नाही, ते नाही, काही नाही. हा, आता हे फक्त काय इलेक्शन आले त्यावेळेस हे बाहेर निघतात, पैशाच्या जोरावर मतं मागतात. आणि सरांचं काम आहे काही कोणत्याही प्रश्नासाठी आंदोलन, जन आंदोलन चालूच असतं.
पण इथं आरक्षणाचा काय प्रश्न उद्भवून का या निवडणुकीमध्ये काय परिणाम होईल का काय?
आरक्षण
ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा मागील काही दिवसापासून चर्चा आहे, आंदोलन आहे जरांगे पाटलाचं वगैरे, इथं काय परिणाम होईल का तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही नाही, आरक्षणाचा विषय वेगळा आहे. समजा आरक्षणाचं कसं आहे, आता बाळासाहेब आंबेडकरची जी भूमिका आहे ती म्हणजे ओबीसीच्या आरक्षण वेगळं आणि हे वेगळं नाही का, त्यांच्या ह्या ताटातून त्या ताटात नाही असं. तर त्यामुळे कसं आहे, <clears throat> आणि बाळासाहेब आंबेडकर साहेबांची बी भूमिका ही आहे, आरक्षणाला त्यांनी काही विरोध केलेला नाहीये. मराठ्यांना, गरीब मराठा, ओबीसी मराठा, जे बी असेल कुणबी वगैरे नाही का असं, त्यामुळं <clears throat> त्याच्यात काही विषय नाही.
काय म्हणले, तुम्हाला बोलायचं होतं, काय म्हणता?
आज आंबेडकर साहेबांची जी भूमिका आहे, ओबीसी मधून जे आरक्षण द्यायचं ते ओबीसी मधून न देता ते त्यांचं ताट ओबीसीचं वेगळं आहे, वेगळं वेगळं त्यांना आरक्षण देता येईल अशी त्यांची ठाम भूमिका आहे. पहिल्यापासून भूमिका आहे त्यांची. त्यांना मराठ्यांना जे मायक्रो मराठा आहे त्यांना आरक्षण द्यायचं त्यांचं पहिलंही प्राधान्य आहे. आणि आजही ते म्हणतातच की आम्ही मराठ्यांना आरक्षण देणारच, पण आम्ही सत्तेवर आलो तर, आम्ही सत्तेवर जर आलो तर आम्हाला तुम्ही सत्यामध्ये सामील करून घेतलं तर आम्ही तुम्हाला आरक्षण निश्चित देऊ, हे त्यांची ठाम भूमिका आहे.
बरं, कशी लढत राहील, काय वाटतं?
ही त्रिशंकू लढत राहणार. ही याला बहुमत, स्पष्ट बहुमत कोणालाही मिळणार नाही.
ते राज्यातलं झालं, पण तुमच्या मतदारसंघात कशी परिस्थिती?
आज राज्याची त्रिशंकू अवस्था आहे जी आमची आज जी वंचित बहुजन आघाडीचे कमीत कमी आम्हाला हे 30% आमच्या जागा निश्चित येतील हे आम्हाला खात्री आहे महाराष्ट्रामध्ये.
कोणाच आपण पाहिलं की वंचित बहुजन आघाडीचे हे सर्व पदाधिकारी होते, उमेदवार, त्यांनी सांगितलं की मागील काही दिवसापासून जे मातब्बर आहेत त्यांच्याच भोवती राजकारण फिरतंय, नवीन पर्याय शोधला पाहिजे अशी प्रतिक्रिया त्यांच्यामधून दिसून येत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, पाथर्डी.